त्यांनी जे सांगितलं की विरोधकांनी त्या ठिकाणी नोकरी द्यावी, आम्ही त्यांचे आभार मानू किंवा लोकही त्यांच्या मागे उभे राहतील असं ते म्हटले होते. त्यांच्या आव्हानाला हा काय आम्ही घेतलेला महोत्सव नाही. याच्या आधी संजीवनी उद्योग समूह कायमच नोकरी देण्याकरता अग्रेसर राहिलेला आहे. गेल्या पाच वर्षात संजीवनी विद्यापीठातून साडेसहा हजार लोक त्या ठिकाणी नोकरी घेऊन वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात गेलेले आहे. कॉल सेंटर चालू करून त्या ठिकाणी एक हजार लोकांना रोजगार उपलब्ध केलेला आहे. उलटं माझं म्हणणं आहे की आपली स्मार्ट सिटी घालून जवळपास पंचवीस हजार लोकांचा रोजगार त्या ठिकाणी घालवण्याचं महापाप या आपल्या लोकप्रतिनिधींनी केलेलं आहे. त्याच्यामुळं त्यांना कुठलाही नैतिक अधिकार नाही रोजगारावर बोलायला. आपल्या अठरा ते तीस वयोगटामध्ये साठ ते सत्तर हजार युवक आपल्या युवक आणि युवती तालुक्यातले आहे. शासकीय आकड्यानुसार फक्त दहाच पी एफचे अकाउंट गेल्या पाच वर्षामध्ये कंपन्यांचे आपल्या तालुक्यामध्ये उघडले गेलेले आहे. कंपन्यांचे त्या कंपन्यांनी दहा वीस जरी रोजगार दिला असेल तरी तो तुटपुंजा कितीतरी शेमध्ये जातो. याच्यामध्ये मी कॉलेज आणि कॉल सेंटर पकडलेलं नाही. आणि जे महापाप त्यांनी केलेलं आहे या तालुक्याचं समन्यायी पाणी वाटपाच्या वेळेस मौन बाळगून जे काय हक्काचं पाणी गेलेलं आहे ते कुठलंही तळं बांधल्याने ते काय पाप धुतलं जाणार नाही. ते केलेल्या पापामुळे या तालुक्यात नवीन उद्योग येऊ शकत नाही आहे. त्याच्यामुळं वॉटरलेस इंडस्ट्री आणावं लागते आणि त्याच्याच माध्यमातून आम्ही कॉल सेंटर आणलं. दुर्दैवाने गेल्या वीस वर्षामध्ये पंधरा वर्ष सत्ता त्यांच्याकडं होती, त्याच्यामध्ये काहीही एक नवीन रोजगार उपलब्ध करू शकलेले नाही. उलट आहे ते बेरोजगारीची संख्या या तालुक्यात वाढवलेली आहे. आणि जर रोजगार वाढवलेच असतील तर ते दोन नंबर धंद्यावाल्यांसाठी त्यांनी रोजगार वाढवलेले आहे. त्याच्यातून त्यांनी तालुक्याचं वाटोळं लावलेलं आहे. काल त्यांनी आवाहन केल्याप्रमाणे की बा आम्ही आबरू नुकसानीचा दावा ठोकू, ज्याला गोळी लागली त्याच व्यक्तीने त्यांचं नाव घेतलेलं आहे. त्याच्यामुळं जर आबरू नुकसानीचा दावा कोणावर टाकायचा असेल तर त्यांनी त्याच्यावर टाकावं. तो त्याच्यामध्ये पोलिसांना त्यांनी त्या व्हिडिओमध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे. आणि ज्या बाबतीत आमदार काळे म्हणता आहे की माझ्याबरोबर कोणी येऊन फोटो काढून जाऊ शकतं, आम्ही समाजामध्ये वावरत असताना, परंतु ते कोणी नाही. नाझीम शेख म्हणून तो त्यांचा पदाधिकारी आहे, तो दहीहंडीचा त्यांच्या अधिकृत कार्याध्यक्ष होता, त्यांच्या अधिकृत फ्लेक्सवर त्याचे फोटो आहे. त्याच्यामुळं हे सरासर खोटारडेपणा आहे. ताकाला जायचं आणि भांडं लपवण्याचा प्रकार आहे. हे उघड्या डोळ्यांनी कोपरगावकर बघता आहे. आणि जर आबरू नुकसानीचा दावा टाकायचाच असेल तर मी म्हणतो की तो कोपरगावकरांनी त्यांच्यावर टाकला पाहिजे, फसवणुकीचा दावा, कारण की तीन हजार कोटीच्या फक्त वल्गना झालेल्या आहे. जमिनीवर मात्र कुठलंही काम दिसत नाही. अक्षरशः खोटारडेपणाचा कळस झालेला आहे. आणि माझं तर म्हणणं आहे की कोपरगावकरांनीच त्यांच्यावर आता फसवणीचा दावा टाकल्याशिवाय राहणार नाही असं माझं स्पष्ट मत आहे. आणि त्यांनी सांगितलं की विकासावर गप्पा करावी. माझं आपल्या माध्यमातून त्यांना जाहीर आव्हान आहे की त्यांनी आंबेडकर चौकात यावं आणि तीन हजार कोटीच्या विकासावर आपण समोर समोर त्या ठिकाणी चर्चा करावी. त्याच्यावर मी समर्थपणे त्याच्यावर उत्तर द्यायला समर्थ आहे हे मी या निमित्ताने सांगतो.
भैया, शहरामध्ये हे जी गुन्हेगारी वाढायला लागली आहे, त्याबद्दल एक जनतेमधला एक नेता म्हणून तुम्हाला काय वाटतं?
निश्चितपणाने वाईट वाटतं, राजकारणाचा भाग म्हणून मी बोलत नाही, परंतु अशा पद्धतीचं वातावरण या कोपरगावमध्ये कधीच नव्हतं. कधी बंदुकीच्या फायरिंग तर कधी चाकूचा धार. असं वाटतंय कोपरगावचं झालं आहे का बिहार, अशा माथाळ्यावर मी बातमी देखील वाचली. आणि खऱ्या अर्थाने वाईट वाटतं की स्वर्गीय काळेसाहेब असतील, स्वर्गीय कोल्हेसाहेब असतील किंवा अशोकदादा असतील किंवा याच्या मागचे कोणतेही राजकीय करते अशा पद्धतीच्या गुन्हेगारीला कधी प्रोत्साहन त्या ठिकाणी दिलं नाही. परंतु दुर्दैवाने राजकीय स्वार्थापोटी या ठिकाणचे लोकप्रतिनिधी या सगळ्या गुन्हेगारी प्रवृत्तीला त्या ठिकाणी आधार देत आहे, जणू काही राजआश्रय बनून राहिलेले आहे. आणि हे दुर्दैव आहे, हा काही राजकीय भाग नाही. त्यांनी देखील वेळेत सावध व्हावं हेच मला या निमित्ताने आग्रह आहे. आमच्या सगळ्या आया बहिणी गोर गरीब त्या ठिकाणी रस्त्यावर भयभीत वातावरण झालेलं आहे. गांजा, कुत्ता गोळी या सगळ्या खुल्या काम त्या ठिकाणी चालू आहे. त्याच्यामुळं लोकप्रतिनिधी म्हणून ते सपशेल फेल झालेले आहे असं माझं मत आहे. रोजगार मेळावा आम्ही जो घेतलेला आहे, शासनाच्या उद्योग विभागामार्फत सुद्धा अशा पद्धतीचा रोजगार मेळावा घेता येतो, परंतु दुर्दैवाने अशा कुठल्याही पद्धतीचा रोजगार मेळावा गेल्या पाच वर्षामध्ये आमदारांनी घेतलेला नाही. आणि किमान आता आम्ही घेतोय तर त्याला त्यांनी शुभेच्छा द्यावं एवढंच मला त्यांना या निमित्ताने आव्हान आहे.
त्यांनी पलटवार करताना आरोप केला की तुमच्या बरोबर असणारे, तुमच्या मांडीला मांडी लावून बसणारे दोन नंबरवाले आहेत, त्याच्यावर तुम्ही काय ऍक्शन?
त्यांनी दाखवावं आणि त्याच्यावर त्यांनी रीतसर गुन्हे दाखल करावं आणि कायद्याला त्यांनी सांगून त्या पद्धतीने ॲक्शन घ्यायला लावी.
परंतु तुमचे राजरोसपणाने त्या ठिकाणी स्वीय सहाय्यक जर C C T V footage check केले तर फक्त चुकीच्या माणसांच्या सोडवणुकीसाठी, रेशनच्या घोटाळ्यासाठी, वेगवेगळ्या कामांसाठी त्या ठिकाणी जात असतात. मी मगाशी गुन्हेगारीचा सगळा चिट्ठा या ठिकाणी वाचला. खुनासारखे जवळपास पंचावन्नचे प्रकरण गेल्या पाच वर्षात झालेले आहे. खुनाचे प्रयत्न जवळपास चाळीस पन्नास झालेले आहे. बलात्कारासारखे गंभीर गुन्हे ऐंशीच्या वर झालेले आहे. विनयभंगासारखे गुन्हे जवळपास अडीचशेपर्यंत झालेले आहे. दरोडा या ठिकाणी जवळपास चाळीसच्या वर दरोडे झालेले आहेत. चोरीचे हजारच्या वर चोरीचे प्रकरण झालेले आहे. वाळूच्या बाबतीत सुदैवाने आपले गुन्हे कमी आहे. याचा अर्थ काय हे तुम्ही समजून घेतलं पाहिजे. वाळूचे फक्त चाळीस पन्नासच गुन्हे गेल्या पाच वर्षात झालेले आहे. म्हणजे प्रशासन किती सतर्क आहे हे तुम्हाला लक्षात येईल आणि याच्या मागं कोण आहे हेही कळेल. घरफोडीचे जवळपास तीनशेच्या ऊन प्रकरणं झालेले आहे. अवैध धंद्यांचे देखील काही प्रमाणात झालेले आहे. अपघात मोठ्या प्रमाणात, हुंडाबळी असे पळून नेण्याचे वेगवेगळ्या स्वरूपाचे गुन्हे झालेले आहे. आणि याच्यासाठी कायदा सुव्यवस्था न राखता आलेले आमदारच जबाबदार आहे असं माझं स्पष्ट मत आहे.
ठिकाणी विकास कामं होत आहे, परंतु रस्त्याचं कागदच अं, पुढच्या काही दिवसात रस्त्याचं होते असं नव्हतं होतं.
नाही, भैया, निवडणूक डोळ्यासमोर ठेवून करताय.
अशा अं, याच्यामध्ये भ्रष्टाचार होता असं वाटतं.
मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला आहे. त्या ठिकाणी आपण जर बघितलं तर शोध पत्रकारितेच्या माध्यमातून आपल्यालाही लक्षात येईल की दोन महिन्यात झालेले रस्ते उखडून पडलेले आहे. त्या ठिकाणी टक्केवारी फोफावलेली आहे. मोठ्या प्रमाणात त्यांचे स्वीय सहाय्यकाचा बंगल्याचं काम चालू आहे असं लोक मला सांगता आणि मग करोडोचा बंगला कुठल्या पैशातून बांधला जात आहे हा खरा संशोधनाचा भाग सर्वसामान्यांसमोर पडलेला प्रश्न आहे. आणि हे उघड आहे की तुम्ही टक्केवारी देऊन आपले कामं करून घ्या असं एकंदरीत वातावरण, करप्शन मोठ्या प्रमाणात झालेलं आहे. आणि स्वतः न केलेलं कामं देखील स्वतःच्या नावाने लोकांना पटवण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे.